गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक बघत आहोत <clears throat> तो विद्यार्थ्यांचा आवडता घटक आहे आणि सगळ्यात सोपा सुद्धा आहे. सोपा या अर्थाने की याच्यामध्ये चित्ररूपाने माहिती दिलेली असते, चित्ररूपाने माहिती असते. बघा तुमच्या समोर आता इथं स्क्रीनवर चित्र दिसतंय, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतंय बघा. <clears throat> या घटकाचं नाव आहे चित्रालेख. काय नाव आहे? <clears throat> चित्रालेख. म्हणजे याच्यात चित्र असतील. हे इथं स्क्रीनवर तुम्हाला चित्र दिसत आहेत, आले लक्षात? त्याच्यानंतर या चित्ररूप माहितीचे संकलन असते. याच्यामध्ये संकलन म्हणजे माहिती एकत्र केलेली असते चित्राच्या रूपाने. ठीक आहे, येतंय लक्षात? <clears throat> व्यवहारात आपण ज्या बाबी पाहतो त्या संख्येच्या रूपात पाहतो, <clears throat> पण ह्याच्यामध्ये ही जी माहिती आहे ही चित्ररूपात दाखवली तर ती आपल्याला सहज समजते. तुम्हाला हे सहज समजेल, याच्याबद्दल 10 वाक्य लिहायची गरज नाही. <clears throat> एक चित्र आणि इकडे दिसतंय बघा. आता आपण खेळाचं उदाहरण पाहू. हा खेळ आहे, इथं दिलाय लेझिम खेळणारे 1 2 3 4 5 लेझिम खेळणारे विद्यार्थी. इथं किती आलेत बघा. लेझिम खेळणारा पहिला खेळ आहे, त्याच्यात आहेत 5 विद्यार्थी. हे समजलं तुम्हाला चित्रावरनं? दुसरा खेळ आहे क्रिकेट खेळणारे विद्यार्थी. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 विद्यार्थी आहेत क्रिकेट खेळणारे. आले लक्षात? याच्याबद्दल हे 2 वाक्य देता आले असती, पण तसं न देता चित्रात दिल्यामुळं ते सहज समजतं. ओके, पुढे तिसरं चित्र आहे बघा. 1 2 3 4 म्हणजे इथं 4 विद्यार्थी आहेत जे बॅडमिंटन खेळतात. ओके, ठीक आहे, आपण आकडे काढलेत. आता पुढे बघू आपण. <clears throat> आपण काय काढलं, लेझिम खेळणारा जो पहिला खेळ आहे त्या पहिल्या खेळामध्ये याच्यामध्ये 5 विद्यार्थी आहेत, इथं 9 विद्यार्थी आहेत, इथं 4 विद्यार्थी आहेत आणि इथं हे तीनही खेळ आपण बघितले. त्याच्यानंतर हॉकीचं चित्र आहे. हॉकीच्या याच्यामध्ये 1 2 3 4 5 3 आणि 4 7 विद्यार्थी आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे माहिती इथं चित्ररूपाने दिली, खेळांची नावं दिली. आपण पहिला क्रमांक घेतला 1 2 3 आणि 4. <clears throat> सांगण्याचा मुद्दा हा होता, चित्ररूपावरून माहिती सहज समजते, आकलन होतं आपल्याला ह्याच्यासाठी जे. मग आता ही सहज समजते, तुलना करता येते. आता हा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा, तुलना करता येते. आता मी असा प्रश्न विचारला की इथं 4 खेळ आहेत, दिसतंय. मी विचारलं किती खेळांचे चित्र दिले, तुम्ही काय सांगणार? किती खेळांचे दिले? 4, बरोबर आहे. ठीक आहे, बरं. खेळ मुलं आणि मुली दोघंही खेळतायत का फक्त मुलं खेळतायत? नाही, दोघंही खेळतायत. काही मुलं पण आहेत आणि काही मुली पण आहेत. ठीक आहे, म्हणजे हे आपल्याला कळलं. त्याच्यानंतर आपण अंक काढलेत बघा, हे 5 आहेत, हे 9 आहेत, हे 4 आहेत, हे 7. मग असं विचारलं सगळ्यात कमी खेळणारा खेळ कोणता कोणता? ठीक आहे, तुम्हाला लगेच चित्रावरनं कळेल, 4 असणारा कमी. मग ह्या खेळाचं नाव आहे बॅडमिंटन, हा सगळ्यात कमी खेळला जातो, तुम्ही ते ठरवू शकता. ओके, कमी. ओके, पुढे जर असं विचारलं की सगळ्यात जास्त खेळला जाणारा खेळ कोणता, तुम्ही बघू शकता क्रिकेटमध्ये 9 आकडा आहे. मग सर्वात जास्त काय? सर्वात जास्त कोणता खेळ आहे हो? <clears throat> Cricket. हा खेळ सगळ्यात जास्त खेळला जातो. ठीक आहे. असं विचारलं समजा सगळे खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती, काय करणार तुम्ही? सगळे खेळ एकत्र खेळणारे विद्यार्थी, एकूण किती विद्यार्थी आहेत आणि किती खेळ आहेत, किती विद्यार्थी खेळतात, मग सगळ्याची बेरीज होईल. 9 5 14, 14 4 18, 18 7 25. एकूण विद्यार्थी आहेत 25 आणि खेळ किती आहेत? 4. ठीक आहे. <clears throat> म्हणजे ह्या चित्रावरनं एवढी माहिती आपल्याला मिळते, सहज उपलब्ध होते. म्हणजे चित्रलेख हा समजायला चांगला आहे, सोपा आहे आणि याच्यात भरपूर माहितीचं संकलन होऊ शकतो. ठीक आहे. आता याच्यावरती आधारित असलेले आपण प्रश्न पाहू. ओके, चला, याच्यावर आधारित असलेले प्रश्न तुम्हाला आता स्क्रीनवर परत दिसतंय. पहिला प्रश्न आहे इथं बघा, कोणता खेळ तुम्ही झूम करून वाचू शकता. व्हिडिओ झूम करा, दिसेल तुम्हाला, म्हणजे असं स्क्रीनवर धरून मोठं करा. कोणता खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वात कमी आहे, तोच प्रश्न आपला झालेला. हे इथं आपण 4 काढले होते, इथं 9 काढले होते, इथं 5 आणि इथं 7 काढले होते. ओके, सर्वात कमी खेळ खेळला जाणारा टेबल टेनिस. ठीक आहे, 3 हे दिसतंय टेबलवरती टेनिस. चित्र स्पष्ट करून माहिती करून घेत चला. कोणता खेळ खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? 9. क्रिकेट. कोणता आहे? क्रिकेट. आले लक्षात? क्रिकेट खेळणारे विद्यार्थी सर्वात जास्त आहेत. पुढे पुढचं पाहू, तिसरा प्रश्न, टेबल टेनिस खेळणाऱ्यांपेक्षा हॉकी खेळणाऱ्यांची संख्या कितीने जास्त आहे? टेबल टेनिस खेळणारे किती आहेत? 4. आणि हॉकी खेळणारे किती आहेत? 7. मग टेबल टेनिस खेळणाऱ्यांपेक्षा हॉकी खेळणाऱ्यांची संख्या कितीने जास्त आहे? हॉकी खेळणारे किती आहेत? 7. टेबल टेनिस खेळणारे 4. जास्त संख्या आहे 3ने. कितीने जास्त आहे? 3ने. आले लक्षात? सोपं होतं. पुढे, क्रिकेट खेळणाऱ्यापेक्षा लेझिम खेळणाऱ्यांची संख्या कितीने कमी आहे? आता क्रिकेट खेळणारे किती आहेत? आपण इथं काढले होते 9 आणि हे होते 5. क्रिकेट खेळणारे आहेत 9 वजा 5 करा, किती येत आहे? 4. ओके, म्हणजेच क्रिकेट खेळणाऱ्यापेक्षा लेझिम खेळणाऱ्यांची संख्या 4ने कमी आहे. आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 1, या प्रश्नाचं उत्तर आहे 2 आणि या प्रश्नाचं उत्तर ओके तुम्ही काढलेले. ठीक आहे, कोणता खेळ सर्वात जास्त क्रिकेट आणि सर्वात कमी आहे. आले लक्षात? याच्यावरनं 4 प्रश्न आपण समजावून घेतले. पुढचा मुद्दा बघू. आता बघा, हाही प्रश्न तसाच आहे. ओके, तुम्ही पाहू शकता. बघा इथं चित्रावरून माहिती अभ्यासाला दिलेली आहे. पहिला आहे पाळीव प्राणी. हे सगळे हे चित्र नीट बघून घेत चला, आधी समजून घेत चला. मांजर आहे, म्हैस आहे, बकरी आहे आणि मेंढी आहे. ठीक आहे, मग इकडं पाळणारी माणसं आहेत. पाळीव प्राणी 1 2 3 4. पाळीव प्राणी प्राण्यांची मांजर पाळणाऱ्यांची संख्या 4 आहे. म्हैस पाळणाऱ्यांची 1 2 3 4 5 6 7 8. ओके, 8 आहे. शेळी 1 2 3 4 5 6 7 8. ठीक आहे, 8च आहे का? नाही, 7 आहे. ठीक आहे, ही 7 आहे. ओके, 7 केली. त्याच्यानंतर मेंढी पाळणारी 1 2 3 4 आणि 5. किती आहे? 5. ठीक आहे, आपल्या आकडेवारी आपण आता हे मांडून घेतलं. याच्या पुढचा टप्पा आपल्याला समजून घ्यायचा आहे प्रमाणाचा. प्रमाण समजून घेण्याच्या आधी प्लेन उदाहरणं पाहून घेऊ. किती व्यक्ती मेंढ्या पाळतात? बघा बरं, ह्याला मेंढी म्हणतात, हे मेंढी आहे. ठीक आहे, मग मेंढ्या पाळणारी व्यक्ती किती आहे? तो किती येते? 5. किती पाळतात? ओके, 5 लोक. म्हणजे प्रश्न पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, पुढचं कोणता, तुम्ही झूम करून वाचता येईल तुम्हाला. कोणता प्राणी पाळणाऱ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? प्रश्न सोपा आहे. सर्वात जास्त असणारा आकडा बघा 8. इथं प्रमाण नाही म्हणून हे सहज दिसतंय. ठीक आहे, मग ते 8 आहे. म्हैस कोणती आहे? म्हशी पाळणाऱ्यांची संख्या सर्वात जास्त आहे. ओके, पुढचं बघू. कोणता पाळीव प्राणी कोणता प्राणी पाळणाऱ्याची संख्या सर्वात कमी आहे? सर्वात कमी हीच होती 4. ठीक आहे, मग तो कोणता प्राणी आहे? मांजर. म्हणजे हे मांजर पाळणारे जे आहेत ते कमी आहेत. ठीक आहे, पुढे शेळ्या पाळणाऱ्यांपेक्षा म्हशी पाळणाऱ्यांची संख्या कितीने जास्त आहे? आता प्रश्न तुलनेचा आहे. कशाचा आहे? तुलना केली. शेळ्या पाळणाऱ्यांची संख्या किती आहे हो? 7. आणि म्हशी पाळणाऱ्यांची संख्या 8. मग 8 वजा 7 केले, कितीने जास्त आहे? 1ने जास्त आहे. प्रश्न समजायला हवेत. ठीक आहे, प्रश्न समजण्यासाठी प्रश्न आधी शांतपणे वाचत चला, समजून घ्या, मग आपल्याला अर्थ आकलन झाला की त्याची क्रिया करा. कळलंय? पुढचं बघू. ठीक आहे, आले लक्षात? हे दोन भाग आपण याच्यावर समजून घेतले. आता ह्याच्यामध्येच मी तुम्हाला थोडासा नवीन घटक समजावून सांगतो. ओके, बघा नवीन घटक असा आहे. आता ह्या चित्राला मी प्रमाण देतो. समजा प्रमाण बघा, इथं लक्षात घ्यायचं प्रमाण. इथं प्रमाण दिलेलं राहील. प्रमाण म्हणजे काय माहिती का? एक जो माणूस आहे ना, एक माणूस, या एका माणसाला या एका माणसाला 5 म्हटलं, किती आहे? 1 बरोबर 5, 1 बरोबर 5 असं प्रमाण दिलेलं आहे. समजा इथं उदाहरण आपल्याला हेच समजून घ्यायचं होतं, हे जे होतं ते सोपं होतं. इथं उदाहरण आहे, एका चित्राला 5 म्हटलं, एका चित्राला काय दिलंय? एकास 5 असे प्रमाण आहे. तर पुढील चित्र पहा, इथं किती आहे तो? तसंच आहे प्रश्न, 4 आहेत. म्हणजे आता एकाला इथे किती आहेत? 4. ओके, प्रमाण किती दिलंय? 5. मग हे जर 4 चित्र असतील, एका चित्राला 5 असतील तर या 4चे किती झाले? 4 गुणिले 5, हे किती माणसं आले? 20. ठीक आहे, प्रमाणानुसार वाढत जाणार संख्या ही अशी ठरवायची. त्याच्यानंतर परत 1 2 3 4 5 6 7 8, आता इथं 8 आहेत आणि एकाच 5 आहे, मग 8 गुणिले 5 केलं तर किती झाले? म्हशी पाळणारे 40 झाले, हे 20 झाले. ठीक आहे, त्याच्यानंतर 1 2 3 4 5 6 7, हे किती आहेत? 7. एकाच प्रमाण किती एका पेट्याला, एका माणसाला 5, 7 5 35. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर 1 2 3 4 5, मग हे 5 आहे, 5ला 5चं प्रमाण आहे, 5 5 25. आता परत प्रमाण समप्रमाणात वाढले, त्याच्यामुळे बदल काहीच होणार नाही, आकडे तसेच राहतील, जो मोठा होता तो मोठाच राहील. आता परत आपण तेच प्रश्न बघू. ठीक आहे, खालचं विसरून जा, हे आकडे थोडा वेळ बाजूला ठेवा. किती व्यक्ती मेंढ्या पाळतात? प्रमाणानुसार पहा, मेंढ्या पाळणारे किती आहेत? मेंढ्या पाळणारे किती आहेत? 25. आता आपल्याला आकडा उत्तर किती येणार आपलं? 25 व्यक्ती मेंढ्या पाळतात, बरोबर. ठीक आहे, पर्याय जाऊ द्या. पुढचा बघू. <coughs> कोणता प्राणी पाळणाऱ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? कोणता प्राणी पाळणारे सर्वात जास्त आहे? 40, म्हशी. कोणता प्राणी कोण पाळतंय? म्हशी पाळणाऱ्यांची संख्या किती आहे म्हटलं तर 40. ओके, आलं लक्षात? प्रमाण दिल्यामुळे संख्या वाढली. ओके, त्याच्यानंतर कोणता प्राणी पाळणाऱ्यांची संख्या सर्वात कमी आहे? सर्वात कमी इथं 25, 35, 40 आणि 20. सर्वात कमी पाळीव प्राण्यांची संख्या आहे 20 आणि प्राणी आहे मांजर. कोणता आहे? तोच राहणार, काही फरक पडत नाही, प्रमाणाने फक्त आकडे वाढले. ठीक आहे, पुढचं, शेळ्या पाळणाऱ्यांची संख्या म्हशी पाळणाऱ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? शेळ्या पाळणारे किती आहेत? 35. म्हशी पाळणारे किती आहेत? 40. कितीने जास्त आहेत? 5ने. ओके, म्हणजे इथं एक होता, एकाच 5, या एकाला काय झालं? 5चं प्रमाण, म्हणून एक चित्र वाढलं तर ते 5 माणसं वाढतात. अशा प्रकारे प्रमाणानुसार उदाहरणं असतात. <clears throat> उदाहरणं खूप सोपे असतात, पण प्रमाण असेल तर काळजी घ्यायला शिका. ठीक आहे, प्रमाण असेल तर प्रमाण लावायचंय, त्याचा गुणाकार करून इथं आकडे काढून घ्यायचे आणि मग कमी जास्त करायचे. ठीक आहे, घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. हा, आता थांबतोय, आपल्या मित्रांनाही कळवा. Okay, good day, bye.